बातमी येते संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये जिहादी शेख इरफान शेख पाशाने एका हिंदू महिला नर्सला लव्ह जिहादच्या कटात अडकवलं आणि तिची निर्घृण हत्या केली. मृतदेह स्वतःच्या शेतात बांधलेल्या खोलीत पुरला. पोलिसांनी आरोपी जिहादीला अटक केली असून जालना येथील हिंदू महिला नर्स मोनिका छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या आयुष्यमान रुग्णालयात काम करायची. नोकरीमुळे ती दररोज जालना येथून बसने संभाजीनगरला येत असे आणि जालना बसस्थानकावर तिची स्कूटर पार्क करत असे. जालन्याच्या बसस्थानकाच्या पार्किंगची देखभाल करणाऱ्या जिहादी शेख इरफान शेख पाशाने प्रथम या हिंदू महिला नर्सला लव्ह जिहादच्या कटात अडकवलं. नंतर गेल्या एक वर्षापासून तिचे जबरदस्तीने शारीरिक शोषण केले आणि नंतर तिचा खून करून जिहादी शेख इरफान शेख पाशाने लासूर रेल्वे स्थानकाजवळील त्याच्याच शेतात बांधलेल्या खोलीत मृतदेह गाडला. सहा फेब्रुवारी रोजी जालन्यातून संभाजीनगर येथे ड्युटीवर गेलेली हिंदू नर्स मोनिका रात्री उशिरापर्यंत जालन्यात पोहोचली नाही. त्यानंतर तिच्या आईने पोलिसांकडे जाऊन तक्रार दाखल केली. पोलिसांनी तपास सुरू केला तेव्हा आढळून आलं की आरोपी शेख इरफान शेख पाशा मोनिकाला त्याच्या शेतात घेऊन गेला होता. पोलिसांनी आरोपी जिहादीला ताब्यात घेऊन चौकशी केली तेव्हा हे धक्कादायक प्रकरण उघडकीस आलंय. जिहादीने या हिंदू नर्स महिलेची हत्या करून तिला त्याच्याच शेतातील खोलीत पुरलं होतं. जालना पोलिसांनी आरोपी जिहादीला अटक केली आहे आणि पुढील पो तपास पोलीस करतायत.